नमस्कार मित्रांनो, मी सचिन शिंदे आपल्या समोर Dhyasvardicha academy YouTube channel पाहतो. मित्रांनो, महत्वाची घडामोडी. मित्रांनो, आज आहे 18 ऑगस्ट आणि 18 ऑगस्ट आपण महत्वाचे घडामोडी पाहतो. मित्रांनो, प्रत्येक प्रश्न आपल्यासाठी महत्वाचा आणि ताकदीचा, कारण प्रत्येक प्रश्न आपण अभ्यास करणं खूप गरजेचा असतो. ठीक आहे, त्यानुसार आपण पाहतोय मित्रांनो, आज दररोज सकाळी 6:30 वाजता 20 प्रश्न, प्रत्येक प्रश्न महत्वाचा. आणि आपण जर नवीन असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब, लाईक आणि सर्वांना शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाला त्याची मदत होऊ शकते. ठीक आहे, आजचा पहिला प्रश्न, अलीकडेच कोणत्या राज्य सरकारने सरकारी सेवांमध्ये माजी अग्निवीरांसाठी 10% आरक्षण मंजूर केले आहे? तर ते राज्य आहे उत्तराखंड राज्याने ते मंजूर केलेलं आहे. उत्तराखंड सरकारने अलीकडे सरकारमध्ये सेवामध्ये माजी अग्निवीरांसाठी 10% आडवे हॉरिझॉन्टल आरक्षण मंजूर केले आहे. त्यामुळे 26 पर्यंत राज्यात सुमारे 850 अग्निवीरांची भरती होण्याची शक्यता येत आहे. ठीक आहे, असं उत्तराखंड 10% आरक्षण दिलेलं आहे, माहीत असणं आपल्याला आवश्यक आहे. दुसरा प्रश्न, पहिली बिमस्टेक पारंपरिक संगीत महोत्सव 4 ऑगस्ट 25 रोजी कोठे आयोजित करण्यात आली होती? तर उत्तर आहे नवी दिल्लीमध्ये आयोजित करण्यात आली होती पहिली बिमस्टेक पारंपरिक संगीत महोत्सव. नवी दिल्लीतील भारत मंडपम येथे सुरुवात झाली. थीम होती सप्तसूर सात राष्ट्रे एक सूर. उद्घाटन होते भारताचे परराष्ट्रमंत्री एस जयशंकर. या महोत्सवाचे आयोजन भारतीय सांस्कृतिक संबंध परिषद ICCR ने केले होते. महोत्सवाची घोषणा PM Modi यांनी थायलंडमध्ये झालेल्या 6व्या बिमस्टेक परिषदेत केली होती आणि सहभागी देश होते भारत, बांगलादेश, भूतान, म्यानमार, नेपाळ, श्रीलंका आणि थायलंड. लक्षात असावा आपल्याला. ठीक आहे, तिसरा प्रश्न पाहतोय आपण, पहिला MS Swaminathan अन्न आणि शांती पुरस्कार कोणाला प्रदान करण्यात आला? आपण जर पाहायला गेलं प्रोफेसर अडेमोला अडेनले यांना देण्यात आलेला आहे. थोडं डिटेल पाहूया आपण. पहिला MS Swaminathan अन्न शांती पुरस्कार, ठीक आहे, प्राचार्य अडेमोला यांना देण्यात आलेला आहे. हा पुरस्कार MS Swaminathan research foundation आणि the world academy of science यांनी संयुक्तरित्या स्थापला आहे. पुरस्काराची रक्कम 25,000 अमेरिकन डॉलर असून सुमारे 21 लाख रुपये. पात्रता उमेदवार विकसनशील देशाचा नागरिक आणि 50 वर्षाखालील वयाचा असावा. उद्देश जगात अन्न आणि शांतता यासाठी कार्य करणाऱ्या सन्मानित करणे हा त्याचा मुख्य उद्देश आहे. मला घ्यायचा पॉईंट होता हा की जे पुरस्काराची रक्कम काय, पात्रता काय, यासाठी कोण देतं, या 3 पॉईंटसाठी हा प्रश्न घेण्याचा उद्देश दर्शवलेला आहे. चौथा, स्लीनेक्स 25 युद्ध सराव कोठे सुरू झाला आहे? प्रश्न खूप सुंदर आहे, कोठे सुरू झाला आहे? तर तो श्रीलंकामध्ये सुरू झालेला आहे. डिटेल पाहूया. स्लीनेक्स 25 दरम्यान भारत श्रीलंका नौदल सराव आहे. आवृत्ती 12वी आहे. 14 ऑगस्ट ते 18 ऑगस्ट दरम्यान होणार आहे. ठिकाण कोलंबो श्रीलंकामध्ये, लक्षात ठेवा. आणि भारतीय नौदलाची सहभागी जहाजे INS Jyoti, INS Rana हे 2 जहाजे सहभागी झालेले आहेत.
पाचवा प्रश्न, श्रीनगर येथे झालेल्या पहिल्या खेलो इंडिया जल क्रीडा महोत्सवाचा शुभंकर कोणता आहे? ठीक आहे, याचं उत्तर आहे हिमालयन किंगफिशर हा त्याचा काय मित्रांनो महोत्सवाचा शुभंकर आहे. हे सुद्धा आपल्याला माहीत असणं गरजेचं आहे. नेक्स्ट क्वेश्चन सहावा, Khelo India water sports festival 25 कितवे संस्करण आहे असं आपल्याला विचारले. मित्र हो, हे पहिलं संस्करण आहे. ठीक आहे, Khelo India water sports festival 25 पहिले संस्करण लक्षात ठेवा, 21 ते 23 ऑगस्ट 25 दाल लेक श्रीनगर जम्मू काश्मीर होणार आहे. शुभंकर हिमालयन किंगफिशर आहे. ब्रीदवाक्य दाल लेक की शान खेल से बडे पहचान. ठीक आहे, माहीत असणं आपल्याला आवश्यक आहे. सातवा प्रश्न, रोहित कृष्णा एस भारताचा कितवा बुद्धिबळ ग्रँड मास्टर बनलेला आहे? तर मित्र हो, 89वा ग्रँड मास्टर बनलेला आहे. फुल नेम रोहित कृष्ण सेल्वराज, वय 20 वर्ष, मुळगाव चेन्नई तमिळनाडू. 89वा ग्रँडमास्टर, तो भारताचा 89वा बुद्धिबळ ग्रँडमास्टर आहे. जागतिक स्पर्धा कझाकस्तानमध्ये झालेल्या अल्मट्टी मास्टर्स कोनावे कप स्पर्धेत त्याने हा बहुमान मिळवला. मुख्य निकष 3 ग्रँडमास्टर नॉर्म्स पूर्ण केले, 2500 एलो रेटिंगचा टप्पा पार केला. प्रशिक्षक त्यांचे होते के विश्व शरण होते. आणि विशेष मागील महिन्यात दिव्या देशमुख 88वी ग्रँडमास्टर ठरल्यानंतर एका महिन्यात भारताला दुसरा ग्रँडमास्टर मिळाला आहे. 88व्या दिव्या देशमुख आणि 89वे रोहित कृष्णा एस आहेत, आपल्याला माहीत असणं आवश्यक आहे. आठवा, अलीकडेच भारत आणि कोणत्या देशादरम्यान नवी दिल्ली येथे तिसरी मंत्रिस्तरीय गोलमेज परिषद आयोजित करण्यात आली? तर उत्तर आहे सिंगापूर सोबत झालेली आहे. ठीक आहे, तिसरी मंत्रिस्तरीय गोलमेज परिषद ठिकाण नवी दिल्ली, भारत आणि सिंगापूर होतं. चर्चेचा केंद्रबिंदू आहे मित्रांनो, व्यापार आहे, तंत्रज्ञान आहे, कनेक्टिव्हिटी आहे आणि डिजिटलायझेशन आहे. ठीक आहे, सिंगापूर शिष्टमंडळ प्रमुख उपपंतप्रधान आणि व्यापार उद्योग मंत्री गन किम योग हे हजर होते, हे सुद्धा आपल्याला माहीत असणं आवश्यक आहे. नववा प्रश्न, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सायबर गुन्ह्यावर नियंत्रण ठेवण्यासाठी कोणती प्रणाली सुरू केली आहे? तर गरुड दृष्टी ही प्रणाली सुरू केली आहे. लक्षात ठेवा मित्रांनो, नाव काय? गरुड दृष्टी हे त्याचं नाव आहे. ठीक आहे, इन डिटेल पाहूया आपण. उद्घाटक महाराष्ट्र मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी गरुड दृष्टी ह्या अत्याधुनिक प्रणालीचे उद्घाटन केले. मुख्य उद्देश सोशल मीडियावरील गुन्हेगारी जसे की जातीय द्वेष पसरवणे, दंगल घडवणे, हेट स्पीच आणि फेक न्यूज, बनावट बातम्या यावर नियंत्रण ठेवणे. सायबर गुन्हेगारीवर नियंत्रण ही प्रणाली आर्थिक फसवणूक आणि इतर सायबर गुन्हे शोधण्यात मदत करते, ज्यामुळे गुन्हेगारांवर त्वरित कारवाई करता येईल. जागरूकता, मुख्यमंत्र्यांनी जनतेला सोशल मीडियावरील आमिषापासून सावध राहण्याचे आवाहन केले आहे. मदत क्रमांक, आर्थिक फसवणुकीची तक्रार करण्यासाठी नागरिकांनी 1930 व 1945 या क्रमांकावर संपर्क साधण्याचे आवाहन करण्यात आले आहे. पैसे परत, या कार्यक्रमात सायबर गुन्ह्यामध्ये फसवणूक झालेल्या व्यक्तींना तब्बल 10 कोटी रुपयांची रक्कम परत देण्यात आली आहे. हे सुद्धा माहीत असणं आवश्यक आहे. ठीक आहे, गरुड दृष्टी महाराष्ट्र सरकारने सुरू केली आहे. 10वा, महाराष्ट्र किती पोलीस अधिकाऱ्यांना राष्ट्रपती पदक जाहीर करण्यात आले आहे? आपण जर पाहायला गेलं मित्र तर 7 पोलिसांना शौर्य पदक आहे, 3 पोलिसांना उल्लेखनीय सेवेसाठी राष्ट्रपती पदक आहे आणि 39 पोलिसांना गुणवत्तापूर्ण सेवेसाठी पदक आहे. ठीक आहे, हा सुद्धा आपल्याला पॉईंट माहीत पाहिजे मित्र. तर टोटल 49 पदके मिळालेली आहे. 11वा प्रश्न, अलीकडे PM E drive योजनेला किती काळासाठी मुदतवाढ देण्यात आली आहे? मार्च 28 पर्यंत देण्यात आलेली आहे. अलीकडे शाईन उपक्रम कोणी सुरू केला? ICMR, लक्षात ठेवा, मेडिकल रिसर्च संस्था ही त्याने सुरू केलेला आहे. 13वा, अलीकडे गोमतीनगर रेल्वे स्टेशन कोणत्या राज्यातील पहिले खाजगी रेल्वे स्टेशन बनले आहे? तर ते उत्तर प्रदेश राज्यामध्ये आहे. 14वा, अलीकडे 25-26 डॉक्टर BC Roy trophy कोणी जिंकली आहे? तर मित्र हो लक्षात ठेवा, तर मणिपूरने जिंकलेली आहे. ठीक आहे, पुढं 15वा, केंद्रीय मंत्रिमंडळाने भारत सेमीकंडक्टर मिशन अंतर्गत कोणत्या राज्यात सेमीकंडक्टर प्रकल्पांना मंजुरी दिलेली आहे? तर बघा मित्र हो, गुजरातमध्ये दिली होती, आता आंध्र प्रदेश, पंजाब, ओडिसा तिन्ही राज्यात देण्यात आलेली आहे. पुढे 16वा, भारतातील पहिला make in India 1 megawatt green hydrogen plant अलीकडे कोठे सुरू झाला आहे? तर तो गुजरातमध्ये सुरू झालेला आहे. 17वा, इस्रोने अलीकडे होप स्टेशन कुठे स्थापित केले आहे? लडाखमध्ये स्थापित केलेले आहे. 18वा, RBI कडून युनिव्हर्सल बँकेचा दर्जा मिळणारी पहिली लघुवित्त बँक कोणती बनली आहे? तर AU small finance bank बनलेली आहे, लक्षात ठेवा. पुढे 19वा, वाय the constitution matter हे पुस्तक अलीकडे कोणी लिहिले आहे? DY Chandrachud यांनी लिहिले आहेत. भारताचे ते सरन्यायाधीश होते, माजी सरन्यायाधीश, लक्षात ठेवा, DY Chandrachud म्हणून येणार आहे. 100% हा प्रश्न, 101% हा प्रश्न कोणत्याही परीक्षेला येऊ शकतो, मग ती कोणतीही परीक्षा असू दे, त्याला खूप इम्पॉर्टंट प्रश्न आहे, खूप महत्त्वाचा हा पुस्तक आहे, लक्षात ठेवा. 20वा, अलीकडे झालेल्या 15व्या ज्युनियर राष्ट्रीय महिला हॉकी स्पर्धेत सलग दुसऱ्या वर्षी कोणता संघ विजेता आहे? मित्रांनो, झारखंड दुसऱ्या वर्षी विजेता आहे, हरियाणा यावेळचा काय उपविजेता आहे. आणि आजचा प्रश्न, लोकसभेत मंजूर झालेले आयकर विधेयक 25 कोणत्या जुन्या कायद्याची जागा घेईल? ऑप्शन आहे इन्कम टॅक्स ऍक्ट 1861, इन्कम टॅक्स ऍक्ट 1961, दोन्ही यापैकी नाही. आपल्याला उत्तर सांगायचं आहे, उत्तर काय असणार आहे. आणि मित्र, आज आपण इथेच थांबू, उद्या याच टाइम रोजी याच वेळी भेटू मित्रांनो. धन्यवाद, thank you.